की राहुल गांधी आता अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजपचे नेते टीका न करतायत की आरक्षणाच्याबद्दल त्यांचं जे वक्तव्य आहे तेच मुळात विरोधात आहेत, बाबासाहेब आंबेडकर यांच्या जी भूमिका आहे त्याच्या विरोधात आहेत. कशा पद्धतीने बघता तुम्ही?
मला वाटतं आता अमेरिकेत ते काय बोलले, कुठं बोलले, त्याच्यापेक्षा इथं त्याच्यापेक्षा इथं समोरासमोर चर्चा करून तुम्हाला आमची काय मतं आहे ते मी मांडू. आमच्या जाहीरनाम्यामध्ये आमची सगळी मतं येणार आहेत. आमची भूमिका महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल बोलायचं झालं तर आमची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. परिस्थिती फार गंभीर आहे. विशेषतः अल्पभूधारक आणि भूमिहीन शेतमजुरांची परिस्थिती फार बिकट आहे, त्यामुळे आरक्षण दिलं पाहिजे. मी मुख्यमंत्री झाल्यावर पण महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर पहिल्यांदा मी आरक्षण दिलं, त्यामुळे चर्चेला तोंड सुरू झालं. तर टिकलं नाही आरक्षण किंवा टिकवलं नाही नव्या सरकारनं, तो प्रश्न अलग आहे. पण मला वाटतं की आज बेकारीच्या समस्येमुळे प्रचंड मोठं जे आंदोलन उभं आहे, मराठा समाजाचं आंदोलन आहे, सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण द्या अशी मागणी होती, ती मुळात औद्योगिक क्षेत्रामध्ये, सेवा क्षेत्रामध्ये आपण रोजगार निर्माण करू शकलो नाही याचं ते द्योतक आहे. तर त्यामुळं आता यांनी कितपत प्रश्न सुटेल, राष्ट्रपती राजवटनी किंवा कसं ते आता पाहावं लागेल. पण आता काही जरी केलं तरी आपण लोकसभेचा मापदंड पाहिला, लोकसभेचे स्टॅटिस्टिक्स पाहिले तर त्याचप्रमाणे जर मतदान झालं, त्याच्यापेक्षाही तीव्र चीड आहे, पण तेवढं जरी झालं तरी आम्हाला एकशे त्र्याऐंशीच्या वर जागा मिळताना दिसतात. आणि बरेचसे पंडित आता सांगतात की महाविकास आघाडीला शंभरही गाठता येणार नाही, त्यामुळे सत्तांतरही अटळ आहे.
एक दुसरा सुद्धा मुद्दा आहे जो नागपूरला अपघात झाला, ज्यामध्ये भाजपच्या प्रदेशाध्यक्षांचं मुलाचं नाव समोर येतंय आणि सुरुवातीला पोलिसांनी जी भूमिका मांडली त्यानंतर वेगवेगळी टीका टिप्पणी झाल्यानंतर स बावनकुळे यांचा मुलगा त्यात असल्याचं उघड झालं. कशा पद्धतीने बघता या अपघाताकडे?
तर हे भाजपचे एक मोडस ऑपरेंडी आहे की सगळे गुन्हे जे भाजपच्या कार्यकर्त्याकडून झाले असतील ते दडपून टाकायचे. मग पुण्याचं पोर्शे केसचा अपघात असेल किंवा बदलापूरची घटना असेल, रज एफ आय आर रजिस्टर करायलाच नकार दिला, किंवा आता ही ज्या घटनेचा तुम्ही उल्लेख केला, तर त्यामुळं हा विषय गंभीर आहे. भारतीय जनता पक्ष आपल्या पक्षाच्या कितीही गंभीरतेने चुका केल्या असल्या तर त्यांना नेहमी पोटाशी घालते. आता अगदी लेटेस्ट उदाहरण घ्यायचं झालं तर स्वतः प्रधानमंत्री अजित पवारांनी मोठा घोटाळा केला, नॅचरली करप्ट पार्टी असा आरोप केला, पण लगेच त्यांना आठ पंधरा दिवसामध्ये मंत्रिमंडळात घेतलं. त्यामुळं हा जो दांभिकपणा आहे तो महाराष्ट्राच्या जनतेच्या पूर्णपणे लक्षात आलेला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.